हाय सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल खूप मनापासून स्वागत करत आहे. तर बघू शकता तयारी वगैरे सर्व झालेली आहे. आता गुड्डनले नेते अंगणवाडीमध्ये. ते हा पाऊस पण बारीक बारीक येऊन राहिलेलाच आहे, तरी पण नेऊन तिथे मागं लागलेली आहे चल म्हणून अंगणवाडीमध्ये. लवकर लवकर चल, हळू. आ
तर बघू शकता मी अंगणवाडीमध्ये आलेली आहे आणि आरोहीला अंगणवाडीमध्ये आणलेली आहे. तर आता मी कसं आज उशीरच झाला अंगणवाडीमध्ये आणायला आणि पाऊस पण येत होता, पावसातच आणावं लागलं हिला. बारीक बारीक पाऊस असं येत होता आणि बघू शकता तुम्ही बाहेर असं खूप सारं असं चिखल आहे. पावसाळ्यामुळे तर जास्त चिखल आहे. आणि आता मला श्रम कार्ड अपडेट पण करायला टाकायचं आहे. तर गेली होती श्रम कार्ड अपडेट करण्यासाठी, तर काही तसं काही झालं नाही. सरोवर म्हणजे होतच नाही चालू, म्हणजे बहुत स्लो चालत होता सरोवर. तर मग दुपारचा रुटीन काही शेअर केली नाही. दुपारला 1 वाजले जेवण करायला आणि कसं उशीरच झाला, म्हणजे तिकडेच जास्त 1 वाजला तर मग दीड एक असं जेवण करायला वाजला. असं मग आल्यानंतर राम पण झोपला, त्याला अगोदर खिचडी चारून घेतली, मग त्याला झोपवली. तर आता बघू शकता सायंकाळचा टाईम झालेला आहे, 4:30 वाजलेले आहेत. आता मी जागा झाडून घेते, आतमधून पूर्ण जागा झाडून घेतलेली आहे. आणि राम आणि गुड्डन दोघं पण बॉल खेळून राहिलेले आहेत. आणि कसं बाहेरचे अंगण सकाळला आणि सायंकाळला मी झाड देतच. आणि सीताफळचं झाड असल्यामुळे पाला जास्त असं पडते, तर कचरा जास्तच होते. इथून नाही पण बाथरूम जवळून जास्त पाला पडते, इथून तेवढा पडत नाही, पण सकाळ आणि सायंकाळला झाडावंच लागते. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर इथची पूर्ण झाडून झालेली आहे. सायंकाळचा टाईम झाले आहे, 4:30 वाजलेले आहेत, 5 वाजले वेळ आहे. आणि इथे कपडे वाळून राहिलेले. आता थोडी म्हणजे उघाड निघलेला आहे, आता पाऊस नाही येत आहे. मग अशी तर खूप पाऊस येत होता. इथे दोघं भाऊ बहीण खेळून राहिले आहेत, बघू शकता. राम हाय. कपडे वाळत टाकलेले आहेत. भांडे घासून घेते, भांडे काही जास्त आहे नाही, थोडेफार आहे, घासून घेते.
तर बघू शकता मी आता भांडे घासण्यासाठी आलेली आहे. तर मी सकाळलाच भांडे जास्त होते तर सकाळलाच भांडे घासून घेतली जास्त होते. तर आता फक्त भाताचा गंज राहिलेला होता. कसं मग सांगली तर होती तुम्हाला व्हिडिओमध्ये की मी 1-1:30 वाजला मला जेवण करायला, तर एक ताट आणि एक भाताचा गंज राहिले घासायचा, तर भाताचा गंज पण घासून घेते. आणि फिल्टरचं पाणी संपलेलंच आहे, थोडंसं आहे बाकी. तर मग आरोहीचे पप्पा सायंकाळी आल्यानंतर फिल्टरचं पाणी आणणार आहे. आणि फिल्टरचं पाणी पिल्याशिवाय काही तहान जात नाही, कारण की नळाचं पाणी खूप खारट असते आमच्या इकडचं. फिल्टरचं पाणी वरण शिजवण्यासाठी वापरतो आणि पाणी पिण्यासाठी वापरतो आम्ही. तर आता घासून घेते भांडे पूर्ण. फिल्टरचं पाणी संपलेला होता म्हणून मी गुंड घासायला काढलेले आहे. तर कसं घासलेला म्हणजे राहिला गुंड तर नवीनवाला पाणी फिल्टरचं टाकायला पण बरं होऊन जाते. तर आणतील ते सायंकाळलाच पाणी. आणि आरोहीचा खिचडीचा डब्बा पण होता घासायचा, ते पण घासून घेते. आता भांडे झालेलेच आहे, भांडे पण धुवून घेते मी. तर जास्त काही भांडे होते नाही, थोडेफारच होते भांडे, नाहीतर मी सायंकाळला काही जास्त भांडे घासत नाही, दुपारला जेवण झाले तर घासते. तर उशिरा जेवण झाल्यामुळे ते भांडे निघले थोडेफार. छान असं आता वातावरण आहे आणि कपडे पण बाहेर असं वाळू टाकलेली आहे. तर आता घासून घेते आणि घासून तर झालेलेच आहे. घगरा आता धुवून घेते मी स्वच्छ असं पाण्याने. आणि कसं खारट पाणी असल्यामुळे डाग पण लवकर पडते गुंडायला, तर एक दिवसाआड असं घासतच राहावं लागते गुंडाला.
भांडे घासून झालेले आहे, भांडे काही जास्त होते नाही आणि दोघं खेळून राहिलेले आहेत. तर तिकडे गेला आता, आता वरी पायरीवरती बसलेला होता, तर तिकडे गेला. राम दोघे खेळत आहेत. ये ना, आ ये ये सू केला का, पाणी खेळते. तर बघू शकता माझे पूर्ण कामं झालेले आहेत, फक्त राहिलेला आहे स्वयंपाक. तर आरोही म्हणत होती चाय मांड म्हणून, आणि माझी पण इच्छा होती की चाय प्यायची, आणि तोच पण आहे आणलेला, तर तिथे चाय मांडलेली आहे. आत्ताच तुम्हाला म्हणले होती पाऊस पण गेला, आता छान वातावरण आहे. तर बघू शकता अजून पाऊस येत आहे बारीक बारीक. तर मागाच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, नाहीतर वाटेल की खोटं बोलताय म्हणून. आणि इकडे दोघं भाऊ बहीण खेळून राहिलेले आहेत. हा करा, कसं करते बघा, कसं समजते हाय म्हणायला ना. तर ते तिथे असे कपडे वाळू टाकलेले आहेत, बघू शकता, समजून घेत जा कधी कधी. तर जागा नसल्यामुळे टाकावंच लागते असं. सर्वात जास्त तर रामचेच कपडे आहेत. तर दाखवते तुम्हाला पाणी. तर बघू शकता पाऊस येत आहे असं. तर आताच बाहेर कपडे टाकले होते, आणखी येऊन राहिलेला पाऊस.
तर झाले सर्व भांडे वगैरे सर्व लावून झालेले आहेत. दिवाण व्यवस्थित करून केलेली आहे. ती त्या कपडे टाकले आहेत, वाढले नाहीत कपडे. का करताय राम? बसलाय तरी वाट पाहून राहिली आहे चायची. चाय आता ही कढी उकडी आलेलीच आहे.
चायला पण मस्तपैकी उकडी आलेला आहे. तर इथे तो चपुडा काढून घेतलेला आहे, पिशवीमध्ये ठेवलेला होता. तर हे जास्त प्रमाणात कंपनीमधूनच घेऊन आणतात तोचे पॅकेट. पण यांना सुट्टी 6:30 होते आणि तोचे पॅकेट म्हणजे 4ला पर्यंत सुरू राहते देणं, आणि यांना उशीर होते यायला पण, आणि तोपर्यंत तोच बंदच होऊन जाते ते देणं. तर मग यांनी बाजारातून शुक्रवारला बाजार होता, तर मग शुक्रवारला बाजारातूनच आणलेला आहे तोचचं पॅकेट तर आहे. तर मग पोळी पण आहे सकाळची, पण आता तोच असल्यामुळे तर पोळी काही खात नाही. कधी सकाळचीच जास्त इच्छा राहते पोळी खायची आरोहीची. तर आता सायंकाळ झालेलीच आहे, तर तिला चाय तो देऊन देते आणि मी पण पिते चहा. आणि उकडी आलेलाच आहे, तर कपामध्ये घेऊन घेते चहा. तर आता चाय घेतलेली आहे कपामध्ये, तुम्ही पण या चाय प्यायला. आणि कसं पाऊस पण येत आहे बारीक बारीक, आणि गरम गरम चाय प्यायला चांगलं वाटते. आणि कसं म्हणलं आरोहीचे जर पप्पा असते तर भजे पण बनवलेली असती, पण एकटे असं राहिले तर काही भजे काही बनवूशी वाटत नाही. दोघं जण राहिले तर भजे बनवला चांगला वाटते आणि खायला पण छान वाटते असं पावसाळ्यात. तर आता तिला पण चारते आरोहीला आणि रामला पण चारते. तर आरोही तर आपल्या हाताने खाऊ शकते, पण राम तर काही आपल्या हाताने खात नाही गरम असल्यामुळे.
तर आता ते खाऊन राहिलेले आहे. गरम आहे गुड्डन, हळूहळू खा.
माझं रोजचं रुटीन असते डेली. तर तुमच्यासोबत जसं जमलं रुटीन, एक रूमचं माझं जसं रुटीन आहे तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब पण करत जा. आणि काही चुकत असेल तर कमेंट करून पण सांगू शकता तुम्ही, काही चुकत आहे म्हणून काही बोलण्यामध्ये. तर इकडे बघू शकता रामला मी इथे चारून राहिलेले आहे. तो कसं गरम असल्यामुळे त्याला फुकूनच चारावं लागते आणि त्याच्यासाठी नवीन वस्तू जी आहे खाण्याची ती, तर ते तो आवडीने खाते तो जर नवीन राहिला तर. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.